नमस्कार, आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. आपण पाहणार आहोत मार्च महिन्यातील विशेष दिन. 1 मार्च हा जो दिवस आहे तर शून्य भेदभाव दिवस म्हणून साजरा केला जातो. तर 2 मार्चला जागतिक नागरी संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. 3 मार्चला जागतिक वन्यजीव दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तर त्यासोबतच ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीसुद्धा आपल्याला तपासून घेणं गरजेचं आहे. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, हा राष्ट्रीय सुरक्षा दिवस आहे, जागतिक नाही आहे. 1972पासून या दिवसाची सुरुवात झाली आहे. 7 मार्चला जन औषधी दिवस म्हणून साजरा केला जातो, तर ही जागतिकच आहे. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे. 1977पासून या संयुक्त राष्ट्राद्वारा महिला दिवस साजरा केला जात असतो आणि विशेषमध्ये महिलांचा सन्मान या दिवशी आपल्या भारतातही आणि जागतिक स्तरावर सुद्धा केला जात असतो. म्हणून 8 मार्चला मार्च महिन्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा दिवस असं मानलं जातं. आणि भारतामध्ये जर म्हणलं तर 13 फेब्रुवारीला राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतामध्ये राष्ट्रीय महिला दिवस 13 फेब्रुवारीला आहे. तर जागतिक किडनी दिवस हा मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी, दर मार्च महिन्याचा दर गुरुवार जसं दुसरा गुरुवार असेल त्या दुसऱ्या गुरुवारी साजरा केला जातो. जागतिक निद्रा दिन 13 मार्च रोजी साजरा केला जातो. 2007पासून दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. 13 मार्च हा त्या दिवशी म्हणून साजरा केला जातो. 14 मार्च हा दिवस पाया आहे. गणितामध्ये जो पाया वापरला जातो तो पाया तो ग्रीक अक्षर असून स्थिरांक दर्शवण्यासाठी गणितामध्ये त्याचा वापर केला जातो. अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा वाढदिवससुद्धा याच दिवशी असतो. जागतिक ग्राहक दिन 15 मार्च या दिवशी असतो. 1983पासून हा दिवस आपण साजरा करत असतो. ग्राहक दिन ग्राहकांच्या हक्क आणि संरक्षणाच्या संदर्भात जागरूकता करण्यासाठी ह्या दिवस खूप महत्त्वाचा आपण साजरा करत असतो. ग्राहकांचे हक्क, अधिकार त्यांना जागरूक करणे या संदर्भामध्ये 15 मार्च दिवशी विशेष मोहीम राबवण्यात येते. 20 मार्चला चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. 2010पासून हा चिमणी दिवस साजरा केला जातो आणि 2012पासून दिल्ली सरकारने चिमणीला राज्य पक्षी म्हणून घोषित केलेलं आहे. राज्य पक्षी म्हणून दिल्ली सरकारने घोषित केलेला आहे. 21 मार्च आंतरराष्ट्रीय वन दिवस म्हणून साजरा केला जातो आणि 21 मार्चला जागतिक डाऊन सिंड्रोमा या संदर्भातही पाहिलं जातं आणि 21 मार्चला जागतिक कठपुतळी दिन म्हणूनही या दिवशी पाहिलं जातं, म्हणजे साजरा केला जातो. तर हे 3 दिवस एका दिवशी येतात. तर आंतरराष्ट्रीय वन दिन, जागतिक डाऊन सिंड्रोमा दिन आणि जागतिक कठपुतळी दिन हे एका दिवशी येतात. 22 मार्च हा जागतिक जल दिन आहे. दरवर्षी 22 मार्च रोजी साजरा केला जातो.
1992 साली संयुक्त राष्ट्र आमसभेने हा प्रस्ताव स्वीकारला आणि 1993मध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा केला जातो. 22 मार्च हा आहे. 23 मार्च जागतिक हवामान दिन आहे. जागतिक हवामान संघटनेची स्थापनासुद्धा 23 मार्च 1950 रोजी झाली. म्हणून 1950मध्ये या दिनाची स्थापना झाली आणि 23 मार्चला जागतिक हवामान दिन म्हणून आपण साजरे करत असतो. हा जागतिक दर्जाचा हवामान दिन आहे आणि तो दरवर्षी 23 मार्चला आपण विशेष करून साजरा करतो. तो 24 मार्च हा जागतिक क्षय दिन आहे. 24 मार्च 1882 रोजी रॉबर्ट कोच यांनी मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस जीवाणू प्रत्यक्ष दाखवून तो आपल्याला प्रत्यक्ष दाखवल्यामुळे 24 मार्चला जागतिक क्षय दिन म्हणून साजरा केला जातो. 27 मार्चला जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. तो 1962.